राज्यासह देशभरात आज गणेशोत्सव दोन हजार चोवीस हा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा केला जात असून आंबेगाव तालुक्याची प्रशासकीय राजधानी असलेल्या घोडेगाव येथे घरोघरी लाडक्या गणरायाच्या आगमनासाठी सकाळपासूनच भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. तसेच सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाने देखील मोठ्या जल्लोषात वाजत गाजत मोठ्या भक्तिभावाने बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी घोडेगाव बाजारपेठ ते अहिल्याबाई होळकर चौकापर्यंत बाजारपेठ ही भाविकांच्या गर्दीने फुलून गेली होती. तसेच सजावट साहित्य, फुलांची आरास आणि विद्युत रोषणाईने घोडेगाव परिसर सजला होता. घोडेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भालेकर यांनी सर्व मंडळाचे पदाधिकारी तसेच घोडेगाव येथील नागरिकांनी आगामी गणेशोत्सव आनंदात साजरा करावा व विविध सूचनांचे पालन करावे असे सांगून गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्यात. या बातमीची दृश्य पाठवलेत आमचे आंबेगाव ब्युरो चीफ मोहसीन काठेवाडी यांनी. पाहुयात.
साठी सुरुवात झालेली आहे. आपण पाहत आहात सगळेजण किती उत्साहाने आणि आनंदाने गणरायाचं स्वागत करत आहेत. अ, सगळ्या सगळ्यांच्या घरांमध्ये, मंडळांमध्ये गणरायाच्या स्वागताची मोठ्या उत्साहाने आणि जोरदार तयारी सुरू आहे. सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. जिथे तिथे आपण पाहत आहोत तर अ, गणपती बाप्पा मोरया सगळेजण ही घोषणा देत आहेत. अ, स- सर्वत्रच हा गणेश उत्सव दहा दिवस मोठ्या उत्साहाने, अ, आनंदाने आणि अ, मोठ्या आनंदाच्या वातावरणात साजरा होणार आहे. सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भालेकर, प्रभारी अधिकारी, घोडेगाव पोलीस स्टेशन. आज दिनांक सात नऊ दोन हजार चोवीस रोजीपासून सार्वजनिक गणेशोत्सव सण साजरा होत आहे. पोलीस स्टेशनच्या वतीनं मी सर्व मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच बांधवांना असे आवाहन करतो की येणारा हा गणेशोत्सव सर्वांनी आनंदात साजरा करावा. परंतु आनंदात साजरा करताना ह्या सणाच्या दृष्टीने पुढील काही पथ्ये पाळली तर आपण गणेशोत्सव अधिक चांगल्या प्रकारे साजरा करू शकतो. जसे की डी जेचा कुठेही वापर करायचा नाही. पारंपरिक वाद्य वाजवताना देखील ध्वनीची मर्यादा ओलांडली जाणार नाही याची खबरदारी घ्याल.
गुलाल वापर टाळण्याच्या ऐवजी तुम्ही फुलांचा वापर करावा. मंडळांमध्ये कुठलाही गैरप्रकार जसे की पत्ते, कुणीतरी धूम्रपान, मद्यपान अशासारखे प्रकार होता कामा नये. त्याचप्रमाणे स्वयंसेवकांनी आपल्या मंडळाचे सुरक्षितता बाळगावी. त्याचप्रमाणे विसर्जनाचा जो मिरवणुकीचा मार्ग आहे तो पारंपरिक जो मार्ग आहे त्याच मार्गाने त्याची मिरवणूक निघाली निघाली जाईल आणि त्याचं विसर्जन त्याच मार्गाने होईल. विसर्जन घाटावर देखील सर्व लहान मुले, पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी स्वतःच्या जीवाची त्या ठिकाणी काळजी घ्यावी. कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही यासाठी प्रत्येकाने दक्ष जर राहिले, कुठली संशयात वस्तू किंवा व्यक्ती जर आढळून आली तर तात्काळ पोलिसांशी संपर्क करावा. येणारा कालावधी हा गणेशोत्सवाचा पूर्ण आनंदात साजरा करण्यासाठी पोलीस स्टेशन घोडेगावच्या वतीनं तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा.